अयोध्या येथे प्रभू श्रीरामाचा वनवास अखेर संपला असून भव्य दिव्य असे मंदिर उभे राहिले आहे. आज पाचशे वर्षांतर प्रभू श्रीराम आपल्या जन्मस्थळी विराजमान झाले आणि खऱ्या अर्थाने देशात रामराज्य निर्माण झाले आहे. याच पद्धतीने भगवान श्रीकृष्णाचे जन्मस्थळ अतिक्रमणातून मुक्त करण्यासाठी नगरमधून कारसेवक तयार होतील असे राजाभाऊ कोठारी महाराज म्हणाले. अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त Ahmednagar maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने प्रोफेसर कॉलनी चौक येथे राजाभाऊ कोठारी महाराज यांच्या हस्ते महाआरती करून नागरिकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सुमित वर्मा, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, विद्यार्थी सेना तालुका उपाध्यक्ष संकेत जरे, प्रमोद ठाकूर, अनिकेत जाधव, आयुष पाथरकर, ॲडव्होकेट अनिता दिघे, ओंकार काळे, संकेत व्यवहारे, उपशहराध्यक्ष तुषार हिरवे, दीपक मगर आदी उपस्थित होते. maharashtra विद्यार्थी सेनेच्या वतीने नगर शहरातील विविध ठिकाणी प्रभू श्रीरामाची आणि भगवान श्रीकृष्णाची महाआरती करून राजाभाऊ कोठारी महाराज यांच्या हस्ते पेढ्याचे वाटप करण्यात आले. मनविसेच्या वतीने अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त प्रोफेसर कॉलनी चौक येथे एकवीस किलो चांदीच्या श्रीराम दरबारमध्ये राम, लक्ष्मण, सीता, हनुमान मूर्ती ठेवून पूजा आणि महाआरती करण्यात आली. पाचशे पन्नास वर्षानंतर प्रभू श्रीरामाचे आगमन झाल्यामुळे पाचशे पन्नास किलो पेढ्यांचे वाटप करण्यात आले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.